महाराष्ट्राला हादरून टाकणारी घटना मी सांगतोय. म्हणजे आजही कशा प्रकारे आमच्यावरती राग काढला जातो त्याचं हे भयंकर उदाहरण समोर आलेलं आहे. लातूरच्या रिंकू बनसोडे या महिलेला बारामतीमध्ये तिचं हत्याकांड घडवण्यात आलेलं आहे. कारण एवढं किरकोळ आहे की यात आरोपींनी थेट कार्यालयातच तिच्यावरती 16 घाव करून तिला संपवलं. सरकारी नोकरीला लागणं एक डोळ्यात स्वप्न असतं. दलितांचं आजवरचं गुलामीचं जीणं, बाबासाहेबांनी शिक्षणाचा अधिकार दिला, आरक्षण दिलं, त्यातून नोकऱ्या लागायला लागल्या. अहमदपूर तालुक्यातील नांदुरा गावातील लातूरची ही रिंकू आमची बहीण वीज महावितरण विभागामध्ये टेक्निशियन म्हणून काम करत होती. ती बारामतीला जॉईनिंग होती तिची. अभिजित पोटे नावाचा हरामखोर, त्याला जातीचा माज होता की कशाचा माज होता, पण त्याने तिला जाब विचारला की माझं लाईट बिल 600 रुपये आलंय. तिने त्याचं मीटर तपासलं, कार्यालयाने सांगितलं की हो उन्हाळा आहे, तुम्ही जास्त वापर केला असेल म्हणून बिल जास्त आलंय, परंतु मीटर बरोबर आहे. एवढ्या किरकोळ कारणावरून त्यांनी कार्यालयात, वीज विभागाच्या कार्यालयात आमच्या रिंकूवरती 16 घाव कोयत्याचे केले आणि तिला जाग्यावर संपवलं. सगळ्या समोर तिच्यावरती हल्ला झाला. या सरकारी कार्यालयामध्ये ना सुरक्षा होती, कर्मचाऱ्यांवरती रोज लोक धावून येतात, त्यांना सुरक्षा नाही. रिंकू बनसोडे हिचा दुर्दैवी अंत झाला. आज 3 दिवस झालेत, महाराष्ट्रात खबर नाही, कोणत्या चॅनलला बातमी नाही. महाराष्ट्रात अमित शाह आलेत, मोदी आलेत, अमुक आलेत, ढमुक आलेत, याची सभा त्याची सभा. बारामतीत सुनेत्रा येणार की सुप्रिया येणार की अमुक येणार की ढमुक येणार, या बातम्याच्या पलीकडं चॅनलवर बातम्या नाहीत. अरे धक्कादायक प्रकरण आहे. रिंकू बनसोडे या लातूरच्या मुलीचं हत्याकांड झालंय. ती बौद्ध आहे, ती दलित आहे.
त्या दलित महिलेवरती निर्घृणपणे हत्याकांड झालंय. आरोपीला माहित होतं ही दलित आहे, ही बाहेरून आलेली, त्याचं बॅकग्राऊंड घेतलंय, त्याच्यानंतर हे हत्याकांड झालंय. अजित पवारच्या पोराला परवा दिवशी वाय दर्जाची सुरक्षा मिळाली, पार्थ पवारला. अजित पवारच्या पोराला धोका होता, कुणाचा होता, काय होता याची चिंता देवेंद्र फडणवीसला होती. राज्याच्या गृहमंत्र्याला अजित पवारच्या पोराची चिंता आहे म्हणून वाय दर्जाची सुरक्षा दिली आणि दलित महिला कर्मचाऱ्याला तडफडून मारावं लागलं. महाराष्ट्रात दलितांना कुठेच सुरक्षा नाही. राज्याला चिंता अजित पवारच्या पोराची आहे. बारामती याची का बारामती त्याची का बारामती याची? सांगा अजित पवार, बारामती कुणाची? का भीती नाहीये बारामती या गुंडांना? कायद्याची भीती का नाही? पोलिसांची भीती का नाही? कोण यांना पाठीशी घालतंय? कुणाच्या बळावरती 16 घाव यांनी घातलेत? का याला त्या ठिकाणी भीती वाटली नाही? या राज्यात कायदा सुव्यवस्था आहे की नाही याचा प्रश्न मी विचारतोय. मग का तुम्हाला जातीवादी म्हणू नये? त्या भिवंडीला संकेत भोसलेचं हत्याकांड एकनाथ शिंदेच्या जवळच्या माणसाने केलं, एकनाथ शिंदे भेटायला गेला नाही. 3 दिवस झालं या बौद्ध महिलेचं हत्याकांड बारामतीला हादरून टाकणारं, महाराष्ट्राला काळिंबा फासणारं घडलंय. अजित पवार, तुमचं स्टेटमेंट नाही, ट्विट नाही, त्या कुटुंबाबद्दल कसल्याही संवेदना नाहीत. मुख्यमंत्र्याला खबर आहे की नाही? गृहमंत्र्याला खबर आहे की नाही? निवडणुकीच्या धामधुमीत दलितांचे तुकडे पडतायत आणि कुणीही याकडे लक्ष द्यायला तयार नाही. आज या अहमदपूरच्या लेकीला काल तिच्यावरती अंत्यविधी झालाय. हे महाराष्ट्राला हादरून टाकणारी घटना आहे आणि म्हणून ऑल इंडिया पॅन्थर सेना या घटनेचा निषेध करत आहे. आरोपीला फाशी झाली पाहिजे. पीडित कुटुंबाला त्या ठिकाणी 50 लाखाची मदत सरकारने केली पाहिजे आणि राज्यातल्या दलित कर्मचाऱ्यांना, इतर कर्मचाऱ्यांना, सर्व कर्मचाऱ्यांना संरक्षणाची व्यवस्था केली पाहिजे. नाही फक्त मंत्रालयामध्ये असणारे कर्मचारी सुरक्षित राहिले पाहिजेत, पण हे खाली जे काम करतायत त्यांना सुरक्षेची कुणालाही चिंता नाही. त्यांच्यावर लोक रोज धावून जातील, बिल जास्त आलंय, अमुक आलंय. अरे बिल जास्त आलंय तर त्याच्यासाठी सरकार जबाबदार आहे, कर्मचारी नाही. राज्य निघाले चालवायला, कुणाच्याही जाहीरनाम्यात वीज बिलाबद्दल कसलाही शब्द काढलेला नाही. निवडणुका निघालेत लढायला, परंतु या ठिकाणी वीज महाग झाली आहे, ती स्वस्त करण्याचा कुणाचाही अजेंडा नाही. आणि मारले जात आहेत दलित कर्मचारी, तेही महिला कर्मचारी.
अतिशय सुन्न करणारी ही घटना निशब्द आहे की काय सुरू आहे दलितांबद्दल या महाराष्ट्रामध्ये. अरे आम्हाला खरंच कुणी या ठिकाणी आधार राहिलाय की नाही हा प्रश्न पडतोय. डोळ्यात स्वप्न घेऊन मला सरकारी नोकरी लागली, माझं भविष्य उज्ज्वल होईल, शिक्षण करून गरिबी बाबासाहेबांच्या या लेकरांना उकिरड्याशिवाय काही मिळालं नाही. आज आरक्षणामुळे हक्क अधिकार मिळाला आणि त्या माध्यमातून लागलेल्या नोकरीच्या ठिकाणी 16 घाव कशाला म्हणतेत, किती वेदना झाल्या असत्या रिंकू बनसोडेला. कोयत्याचे 16 घाव घालून तिला संपवलंय, केवळ 600 रुपये बिल आलं म्हणून. अरे बिल देणारी रिंकू कोण होती, तिचा काय संबंध? ना अजित पवारनी भेट दिली, ना कुणी पत्रकारांनी टीव्हीला बातमी दाखवली. अशी खितपत पडणारी अवस्था आमची महाराष्ट्रात झालेली आहे. सगळ्यांच्या अजेंड्यावरती राजकारण, सगळ्यांच्या अजेंड्यावरती निवडणुका, परंतु दलितांच्या हत्यावरती कुणी बोलायचं नाही असं ठरवलेलं आहे. Deepak Kedar बोलतो म्हणून त्याला एकाकी पाडलं, Deepak Kedar बोलतो म्हणून त्याला बाजूला केलं, Deepak Kedar बोलतो म्हणून मीडियामधून बाजूला केलं. तुमच्या घटना लपून राहावा, तुमच्या राजकीय पोळ्या भाजावात म्हणून दीपक केदारला तुम्ही बाजूला करताय. पण आमच्या बहिणी इथं तडफडून मारतायत, हे Deepak Kedar कधी सहन करणार नाही. जातोय मी त्यांच्या घरी भेट देणार आहे, राज्यव्यापी मुद्दा करणार आहे. अजित पवारला सुट्टी नाही, गृहमंत्री देवेंद्र फडणवीसला सुट्टी नाही. तुम्हाला पार्थ पवारला सुरक्षा देण्याची चिंता, पार्थ पवारच्या जीवाची चिंता आणि दलितांची चिंता कोण करणार? राज्यातल्या महिलांची चिंता कोण करणार? अरे भानावर आहेत की नाही तुम्ही? अजित पवारच्या मुलाला मोठा धोका तयार झालाय आणि दलितांचे तुकडे पडतायत बारामतीमध्ये, तरी सुद्धा तुम्हाला असणारं संवेदना जाग्या होत नाहीत. गेंड्याच्या कातडीसारखी तुमची अवस्था झाली, बधीर झालेला आहेत राज्य सरकार. तुम्ही फक्त गप्पा आणि दिशाभूल करून चालवायला निघाल्यात. वास्तव मात्र भयानक आहे, भयानक आहे. दाबून टाकलं जात आहे. दाबली तुम्ही, 3 दिवस झालं कुठंच घटना नाही, कोणत्याच मीडियात घटना नाही, कुणाला माहीत नाही मुलगी कोण होती, कोणत्या समूहाची होती, कोणत्या जातीची होती. जात का म्हणतोय? कारण त्याला माहीत होतं ही कोणत्या जातीची आहे आणि म्हणूनच त्यांनी न्यूनगंडातून ही हत्या केली की ही कसं काय आम्हाला बिल वाढवून देते. हे त्याच्या डोक्यात भूत आल्याशिवाय झालेलं नाही. आणि त्याला हिंमत येते कुठून? खुलेआम बारामतीत कोयते घेऊन लोक फिरतात कसे आणि निवडून द्यायचं, मतं मागायला लाज बरी वाटत नाही.
लाज का वाटत नाही मतं मागायला? अजित पवार, लाज का वाटत नाही मतं मागायला? तुमच्या बारामतीमध्ये दलित महिलेचे निर्घृण हत्याकांड झालं, तुम्ही शब्द बोलत नाहीत. तुम्हाला लाज कशी वाटते मतं मागायचा? हा प्रश्न ऑल इंडिया पॅन्थर सेना हा Deepak Kedar विचारतोय. लाज वाटली पाहिजे, लाज वाटली पाहिजे देवेंद्र फडणवीस, लाज वाटली पाहिजे. सोडून द्या गृहमंत्री पदावर बसण्याची एक मिनिट सुद्धा तुमची या ठिकाणी नैतिकता राहिलेली नाही. राजीनामा द्या आणि भाषण करत बसा निवडणुकीचे दिल्ली, मुंबई, कलकत्ता. सत्ता चालू शकत नाहीत तुम्ही. बीडमध्ये सुद्धा बलात्कार झालाय दलित महिलेवर, बारामतीत हत्याकांड झालंय. बीडमधल्या घटनेत त्या अपंग महिला आहे, तिला बोलता सुद्धा येत नाही, तिच्यावर बलात्कार झालाय आणि आरोपी मोकाट आहे. आज 20 दिवस झालं त्याला अटक नाही. 376 झाली, ॲट्रॉसिटी झाली, बीडच्या पोलिसांनी आरोपीला अटक केलं नाही. एखाद्या राजकारण्यांनी एखाद्या कार्यकर्त्याला अटक करायला लावू द्या, किती मिनिटात अटक करतायत बघा. पण दलित मूकबधीर त्या ठिकाणी न असाही असलेल्या महिलेवर बलात्कार झालाय, त्याच्या आरोपीला अद्याप अटक नाही. जागे व्हा महाराष्ट्रातल्या दलित बांधवांनो, जागे व्हा. तुम्हाला भूलभुलयामध्ये अटकलं जातंय, राजकीय भावनिकतेमध्ये अडकवलं जातंय, पण वास्तव मात्र भयान आहे, वास्तव मात्र भयान आहे. आज मी सुद्धा या ठिकाणी निवडणुकीत असताना ह्या घटनेवरती लक्ष ठेवून आहे, कारण माझ्यासाठी निवडणुका महत्त्वाच्या नाहीत, माझ्यासाठी समाज महत्त्वाचा आहे, माझ्यासाठी माझ्या आया बहिणी महत्त्वाच्या आहेत. हा मुद्दा राज्यव्यापी करून आम्ही लढल्याशिवाय राहणार नाहीत. या ठिकाणी तात्काळ मुख्यमंत्र्यांनी अजित पवारांनी देवेंद्र फडणवीसनी या घटनेची दखल घ्यावी असं आव्हान सुद्धा या माध्यमातून करतोय. कुठे अनुसूचित जाती जमाती आयोग? अरे महाराष्ट्र राज्याच्या महावितरण कर्मचाऱ्यांनी का बंद पाळला नाही, का संप केला नाही? का ती दलित आहे म्हणून तुम्ही तुमचा संप करणार नाहीत? अरे एका कर्मचाऱ्याला त्या ठिकाणी टेक्निशियनला तडफडून मारलंय. कोणत्याही राज्यामध्ये कर्मचारी कुठेच संघटना कर्मचाऱ्यांच्या नाही, आमचा कुणी नाही, आमचा आधार कोणी नाही, आम्हाला आमची लढाई स्वतःच लढावं लागणार आहे. खडबडून जागे व्हा आणि या घटनेच्या विरोधात पेटून उठा. निषेध या ठिकाणी झाला पाहिजे आणि या आरोपीला फाशीची शिक्षा झाली पाहिजे. रिंकू बनसोडेला ज्या ज्या काही या ठिकाणी तडफडून मारलंय त्या आरोपी कायमस्वरूपी जेलमध्ये राहून त्याच्यावर फाशीची शिक्षा झाली पाहिजे. प्रकरण फास्ट ट्रॅक कोर्टात चालवून त्याचा असणारं सगळे पुरावे गोळा करून तात्काळ 2.5 महिन्यात शिक्षा ठोठावली पाहिजे, अशी मागणी ऑल इंडिया पॅन्थर सेना करत आहे. त्या हरामखोराला फाशीच झाली पाहिजे, त्याशिवाय या ठिकाणी गत्यंतर नाही. जय भीम.